जयसिंगपूरची विकासगंगा अविरत सुरू ठेवण्यासाठी शाहू आघाडीला साथ द्या, संजय पाटील यड्रावकर यांचं आवाहन. प्रभाग नऊ मधील प्रचार फेरीला मोठा प्रतिसाद. जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीला मोठा प्रतिसाद मिळतोय. आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर तसेच प्रभाग क्रमांक नऊचे नगरसेवक पदाचे उमेदवार अशोक मळगे व तबस्सुम फरास यांच्या प्रचार दौऱ्याला प्रभागातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रत्येक प्रभागातून उमेदवारांचं स्वागत करण्यात येतंय. नागरिकांमध्ये निवडणुकीबाबत उत्साहाचं वातावरण तयार झालंय. प्रभाग क्रमांक नऊ मधील प्रचार दौऱ्यात मतदारांशी संवाद साधताना संजय पाटील यड्रावकर यांनी शहराच्या मागील काही वर्षात झालेल्या विकास कामांचा आढावा घेत राजर्षी शाहू विकास आघाडीनं जयसिंगपूर शहराच्या प्रगतीसाठी सातत्यानं काम केलं असल्याचं सांगितलं. जयसिंगपूर शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात मोठी विकास कामं पूर्ण झाली आहेत. आणखी भरीव निधी आणून शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं आम्ही ध्येय ठेवलंय. पाणी पुरवठा, स्वच्छता व्यवस्था, क्रीडांगण, आरोग्य सुविधा आणि नागरिकांसाठी मूलभूत सोयी सुविधांची उभारणी या क्षेत्रात आघाडीने केलेल्या कामांची माहिती नागरिकांना दिली. ही विकास गंगा अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना जिंकून देणं आवश्यक आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. प्रभागातील महिलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी आणि तरुणांनी उमेदवारांचे मनापासून स्वागत करत त्यांच्यावर विश्वास असल्याचं व्यक्त केलं. नागरिकांनी यड्रावकर यांच्या नेतृत्वावर समाधान व्यक्त करत या निवडणुकीत आघाडीला मोठ्या मताधिक्याने विजय मिळवून देण्याचा निर्धार केला. याप्रसंगी सतीश मलमे, मिलिंद भिडे, रमेश अळगुडकर, संभाजी मोरे, शिवाजी कुंभार, डॉक्टर अतिक पटेल, वतन पठाण, मिलिंद शिंदे, आबिद गवंडी, विनायक गायकवाड, अप्पा घोरी, असद शेख, जुबेर शेख, संजय कलगुटगी, सुकुमार काळे, गणेश चौगुले, रमेश मळगे, राजू शेख, अरुण लाटोडे, बाळासाहेब गावडे, सर्जेराव भंडारे, बाळू सकट, चंद्रकांत भंडारे, राजू हडपत, आनंद नंदकुमार आवळे, संजय आवळे, सतीश भंडारे, रमेश गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.